youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी youth Maharashtra news channel आजच सबस्क्राईब करा.
पनवेल तालुक्यातील उसर्ली येथील लिटल आयडियल किड्स स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन नुकताच चोवीस जानेवारी रोजी पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पनवेल तालुका पत्रकार महासंघाचे अध्यक्ष तथा रायगड शिवसम्राटचे संपादक रत्नाकर पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र लोक कल्याणकारी सेवा संस्था संस्थापक एन डी खान, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त एकनाथ खोल्लम, चित्रपट अभिनेत्री रंजिता पाटील, अभिनेता सचिन पाटील, पत्रकार मिलिंद खारपाटील, त्याचबरोबर लिटल आयडल स्कूलचे चेअरमन मनोज गुप्ता, प्राचार्य पूनम गुप्ता आदी मान्यवर उपस्थित होते.
youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.